बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग बाप्पा सोनवणे सध्या आपल्यासोबत आहेत. आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. बजरंग सोनवणे जी, आपलं स्वागत आहे Zee 24 तासमध्ये. तुम्ही विजयी झालेला आहात, तुमचं अभिनंदन. काय आता विकासाचं तुमचं मॉडेल असणार आहे, काय गॅरंटी असणार आहे बीडकरांना देणार आहे, कारण तुम्ही आता दिल्लीमध्ये खासदार म्हणून जात आहे?
मी गॅरंटी नाही वारंटी देणार आहे. मी करलेल्या कामाची वारंटी देणार आहे की माझं काम 5 वर्ष नाही, 15 वर्षे, 20 वर्षे महाराष्ट्रातील Beed जिल्ह्याला ह्याची वारंटी राहिली पाहिजे की हे काम आहे. आमच्याकडं कामाची गॅरंटी दिली जाते, काम कागदावरच, वॉरंटीच नाही त्याची. असं Beed जिल्ह्याला आमचं ओळख करून ठेवली. त्याच्यामुळे Beed जिल्ह्याची आम्ही जी ओळख आहे, जी मागासलेपणाचा जे धब्बा लागला आहे ते सुद्धा पुसायचं काम करणार. Beed जिल्ह्यामध्ये जे काही कामं आणखी प्रलंबित आहेत, मागच्या 10 वर्षापासून पूर्वी व्हायला पाहिजे होती, ती झाले नाही, ते करायचा मी प्रामाणिक प्रयत्न करणार.
Beed जिल्हा हा एक ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्या ऊसतोड कामगारांसाठी दिल्लीमधला तुम्ही काही आवाज उठवणार आहे का, त्यांच्यासाठी काही योजना आणणार का, असं काही प्लॅनिंग केलं आहे का आता?
मला सांगा, Beed जिल्ह्याची ओळख ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून किती दिवस ठेवणार? आणि जे नेते त्या ऊसतोड मजुरांच्या नावावर ऊसतोड मजुरांचा जिल्हा, ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून त्यांच्या नावावरच राजकारणाची पोळी भाजतात आणि त्या लोकांच्या मतावर त्यांचं राजकारण करतात, त्यांनी सुद्धा कुठंतरी मनाला थोडं हे केलं पाहिजे किंवा Beed जिल्ह्याचा कधीतरी आम्ही ऊस पिकविणारा जिल्हा म्हणून का ओळख नाही आहे, तर ऊस पिकविणारा जिल्हा म्हणून त्याची ओळख व्हावी ह्याच्यासाठी काम केलं पाहिजे. त्याच्यासाठी त्याला काय प्रयत्न करता येतील ते केले पाहिजेत. Beed जिल्ह्यासारखी 15 वर्षे झालं रेल्वेच पूर्ण होत नाही, 261 किलोमीटरचा मार्ग आहे, त्याच्यापेक्षा फक्त 99 किलोमीटर झाली 15 वर्षात, मग आणखी किती वर्षे चालणार होती? हे निवडणुकीतले सुद्धा मुद्दे झाले गेले. त्याच्यामुळे रेल्वेचा प्रलंबित प्रश्न असेल तो मी या टर्ममध्ये संपविणार आणि पुढच्या वेळेस रेल्वे बीडपर्यंत कशी येईल याच्यासाठी प्रयत्न करणार. एवढंच नाही तर Beed जिल्ह्याच्या तरुणाईला सुद्धा वाटते की आमच्या हाताला काम पाहिजे, त्याच्यासाठी काय करता येईल ते सुद्धा मी करणार आहे. आज खासदार झाल्यावर बोलत होतो, काल उमेदवार म्हणून असताना सुद्धा हे मुद्दे मी आपण प्रखरतेनं मांडलेले आहेत प्रत्येक सभेमध्ये. त्याच्यामुळे Beed जिल्ह्याचं मॉडेल महाराष्ट्रानं घ्यावं असं करायचा प्रामाणिक प्रयत्न मी करणार आहे.
काही व्हिडिओ देखील ट्विट आपल्याला पाहायला मिळाले की बूथ कॅप्चरिंगचे विषय असतील, बोगस मतदानाचे, असे काही व्हिडिओ देखील समोर आले होते तुमच्या मतदारसंघामधले. याविषयी काही तक्रार वगैरे तुम्ही त्याच्या काही मिळाले का फीडबॅक काय?
मी तक्रारी केलेल्या आपण सर्व मीडियाने दाखवलेल्या आहेत, पण त्या तक्रारीवर कसली दखल घेतली नाही, त्याच्यावर काहीही केलं नाही. पण मी त्यावेळेसही सांगत होतो, मीडियालाही सांगत होतो, त्यांनाही बोलत होतो, तुम्ही कितीही बूथ कॅप्चरिंग केले, काहीही केलं, ते वरून एक शक्ती आहे आणि त्या शक्तीत सत्याचा विजय होणार आहे, तो माझा विजय झाला. आणि मला पहिल्या दिवसापासून एवढं बूथ कॅप्चरिंग केल्याच्या नंतरही माझ्या कार्यकर्त्यांना मी लीड लिहून ठेवत होतो की 50,000 मताच्या खाली निवडून येणार नाही. पण त्याचा प्रॉब्लेम असा झाला की तो तुतानी पिपानी त्याच्यामध्ये गफलत झाली लोकांना आणि माझे मतं तिकडे ट्रान्सफर झाले, त्याच्यामुळं थोडं मी खाली आलो. नाहीतर 60-62 हजार हे मतं आणि परत बूथ कॅप्चरिंग काय जे प्रकार कडले त्याचेच 60-62 म्हणजे 1 लाख 1.25 लाख मतांनी मी विजयी झालेलो आहे.
असंही म्हटलं जातं की बीडमध्ये जरांगे फॅक्टर जो आहे तो तुम्हाला त्याची मदत झाली, जरांगेंची मदत झाली. आता Maratha आरक्षणाचा जो प्रश्न आहे त्याकडे तुम्ही कसं पाहता आणि त्याविषयी काय दिल्लीमध्ये?
बघा, आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेबांनी जे Maratha समाजाला आरक्षण मिळावा ती जी चळवळ उभी केली त्या चळवळीचा फायदा झाला का? तर झाला. पण याचा अर्थ आम्ही जातीवादी म्हणून आहे. त्या Maratha समाजाच्या कुठंतरी मनात शैल्य आहे की आमच्या समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. आम्ही जसं सांगतो ज्या की समाजाला कुणबी प्रमाणपत्राची त्यांना आवश्यकता आहे त्या देण्यासाठी शासनानं हे केलं पाहिजे, तर ते केलं नाही. त्याच्यामुळं काही जे लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आणि लोकांना वाटलं की नाही आता Maratha समाजाचं आरक्षण हे देत नाहीत ही सरकार, ह्या सरकारवर रोष होता. त्याच्यामुळे त्यांनी म्हणलं की यांना या सरकारची माणसं पाडा आणि त्याच्यामुळं मला त्याचा फायदा झाला. मी नाही कुठं म्हणतो, मी डिनाय करणारा माणूस नाही आहे, झाला झालाच.
बरं, आता हा बजरंगबली राष्ट्रवादीला पावलाय?
नाही, राष्ट्रवादी या बजरंगबलीला आशीर्वाद दिला आहे. मी एवढा मोठा नाही की पक्षाला पावा एवढा, मी राष्ट्रवादीचा एक घटक आहे आणि या पक्षाचा घटक म्हणून काम करत असताना मी राष्ट्रवादी काँग्रेसचा जो काही आदेश असेल तो माझ्या जिल्ह्यात मी काम करेल. जिल्ह्यातल्या माझ्या जनतेला, मायबाप जनतेने मला जो आशीर्वाद दिला आहे त्या जनतेचा आशीर्वाद दिलेल्याचं कुठेही वाया जाऊ देणार नाही, जनतेचा अपेक्षा भंग होऊ देणार नाही.
नक्कीच जनतेची ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण नक्कीच करेन असं मत जे आहे ते या ठिकाणी बजरंग बाप्पा सोनवणे यांनी व्यक्त केले. कॅमेरा पर्सन ओम प्रकाश सह विशाल सोने, zee 24 तास, मुंबई.